त्याची आम्ही पर्वा करणार नाही. आणि यापुढे तर तुम्ही शपथ घेतली पाहिजे की जर संशय आला पाकिस्तानवादी हे अवलाद आहे, तुम्ही त्याला खतम करा, हो आकडा खतम करा. दंगल शिवसेनेने केली, दंगल बाळासाहेबांच्या भाषणामुळे झाली, दंगल बाळासाहेबांच्या अग्रलेखामुळे झाली, सगळा माझ्याचमुळे झालं, त्यांना पोरं झाली माझ्यामुळे झाली. नाही मला वाटतं अजून एवढं नाही आलं त्यांचं कुठे, माझ्या वाचनात आलं नाही, तुमच्या आलं असेल तर मला माहीत नाही. सगळं आम्ही ते कसं काय प्रत्येक वेळेला आम्ही सहन करायचं? दरवेळेला आरोप. पण बॉम्ब फुटल्यानंतर शबाना आझमी, दिलीप कुमार, कोणी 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 एकाचा शब्द तोंडातनं बाहेर पडला नाही बारा ठिकाणी, आणि तो सुद्धा हिंदूंच्या विभागात. एकाही मुसलमानांच्या मोहल्ल्यामध्ये बॉम्ब फुटला नाही ना तुकडा त्यांच्या मोहल्ल्यात गेला गेलाय. आठवतंय तुम्हाला मुंबईकरांना? सगळं आमच्या इकडे फुटलं तरी एकाही माणसानं तोंड उघडलं नाही. जेवढे आमच्या विरोधात फटाफटा फटाफटा लिहायला सुरुवात होते, बोलायला सुरुवात होते, काही झालं नाही. याची चीड आहे मला. तुम्ही न्यायानं आम्हाला वागवा, न्यायानं आम्हाला झोडा. आम्हाला न्यायानं झोडलात आमची तक्रार नाही, अन्यायानं झोडलेलं मात्र सहन करणार नाही. पोलिसांच्या वेळेला असताना आमच्यासमोर हे, हे करू नका, वर करू नका, ते जे येते त्याच्याकडे लक्ष ठेवा. त्यांना सांगतो, ज्या दिवशी ज्या रंगाची गोळी माझ्या अंगाला चाटून जाईल तर चाटणार नाहीच, तर मात्र ती अवलाद ह्या महाराष्ट्रात नव्हे हिंदुस्थानात जिवंत ठेवायचे नाही. बिलकुल एक एक शेवटच्या पर्यंत त्यांचा अंड शेवटचा जे असेल ते चेचून ठेचून टाकायची आपली शपथ आहे शिवरायाच्या पुढे. जाओ, हिंमत असेल तर या सालेवर अंगावरती बरं. तो खलिस्तानवादी असेल तरी क्षमा केली जाणार नाही, तरी क्षमा केली जाणार नाही. तुम्ही करून बघा हो, नाही तर काय करायचं आहे? नुसते आपल्या भगवे झेंडे फडकतायत, काय करतात? आणि काय अंगावर की भगवा झेंडा तिकडे पशार, कोणी याच्यात शिरतोय, कोणी त्याच्यात शिरतोय, कोणी ह्याच्यात शिरतोय, कोणी बंगाल्यांच्या इकडे, कोणी त्या उत्तर भारतीयांच्या इकडे. काय भागंबा कसली या असली भागंबाग ह्या पुढे होता कामा नये. जर त्यांनी तेवढा प्रसंग आणलाय, आणण्याची त्यांची हिंमत नाही आहे. आणि एकदा येरवडा तुरुंगामध्ये जिंदा जिवंत असताना काही माझे शिवसैनिक होते, ओळख झाल्यानंतर म्हणाले की आप क्या शिवसैनिक है क्या? तो बोला हाँ हम शिवसैनिक है. हाँ ऐसा है क्या? अरे कौन तुम्हारा साहब है वो शिवसेना प्रमुख? वो वैद्य मारने के बाद हम वहाँ जाने वाले थे मुंबई में आपको साहब को ख़त्म करने के लिए, हम आए भी इतना तक, फिर हम वापस आए. क्यों? तर त्यांनी असा विचार केला की ह्या माणसाला जर उद्या धक्का लागला तर आपले शीख समाज हा जागेवरती राहायचा नाही, म्हणून ते परत गेले. नशीब त्यांचं समाजाचं.